हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला वाटाणा आणि बटाट्यापासनं भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कधी केलीसुद्धा नसेल एवढी चविष्ट आज मी तुम्हाला वाटाणा बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी वाटाणा घेतलेला आहे आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे आहेत. बटाटे आणि वाटाणा घेतल्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. खोबरं घेतल्यानंतर आपल्याला सात ते आठ मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे, कोथिंबीर आणि तीन ते चार पाकळ्या आपल्याला लसूण घालायचं आहे आणि आपल्याला मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एक चमचा आपल्याला काळे तीळसुद्धा घालायचे आहेत. काळे तीळ घातल्यानंतर मिक्सरला हे वाटण वाटून घेते मी. तर वाटण वाटून झालेलं आहे. एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर गरजेनुसार तेल घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे आणि तेलामध्ये छान आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आणि ते मी दोन छोटे कांदे कट करून घेतले होते बारीक. आपल्याला कांदा घालायचा आणि छान असा ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर कांदा ट्रान्सफर झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो इथे मी कट करून घेतला होता. आपल्याला टोमॅटो घालायचा आणि छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण वाटून घेतलं होतं आपल्याला ते वाटण घालायचं आहे. इथे मी वाटण घालते आणि आपल्याला कांदा आणि टोमॅटोवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथं मी वाटण घालते आणि व्यवस्थित परतून घेते. तर यापूर्वी तुम्ही कधी रेसिपी केलीसुद्धा नसेल, केली तर कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही, एवढी भन्नाट आणि चविष्ट ही रेसिपी होते. तर आपल्याला वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे मी वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेते. वाटण परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाला घातल्यानंतर आपल्याला मसाले छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत वाटणावर. तर इथे मी छान मसाले व्यवस्थित वाटणावर परतून घेतलेले आहे. मसाले छान परतल्यानंतर आपण इथे वाटाणा आणि बटाटा घेतला होता. आपल्याला वाटाणा आणि बटाटा घालायचा आणि छान वाटणावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर वाटाणा वाटणावर मी छान व्यवस्थित परतून घेते.
एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने ही भाजी केली तर नेहमीच कराल आणि केली तर कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही, एवढी छान चविष्ट ही भाजी होते. तर वाटाणा बटाटा वाटणावर छान व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला वाटाणा बटाटा शिजण्या इतकं पाणी घालायचं. तर इथे मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि आपल्याला वाटाणा आणि बटाटा छान व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. फारसा वेळ लागत नाही, ओला वाटाणा असल्यामुळे लगेच शिजल्या जातो. तर झाकणसुद्धा ठेवायची काही गरज नाही आहे. तर इथे मीठ घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करायचा आणि छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वाटाणा आणि बटाटा छान शिजलेला आहे. मी सुरीने तुम्हाला दाखवते, बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे आणि वाटाणा तर लगेच शिजल्या जातो. तर तुम्हाला माझी आजची वाटाणा बटाट्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. तर बाय, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत बाय.